नमस्कार, लोक महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मुंबईत काल रात्रीपासून पावसाने जोरदार बॅटिंग लावल्यामुळे घरात पाणी साचल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. तसेच जागोजागी पाणी साचल्याने पहिल्याच पावसात मुंबईची तुंबई झाली आहे. त्यातच आता मुंबईसह राज्यात पावसाचा जोर आणखी वाढणार असून काही भागात अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. त्यामुळे नागरिकांनी काम असेल तरच बाहेर पडावे असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आलं आहे. तर खबरदारीचे पाय म्हणून अनेक जिल्ह्यातील शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. हवामान विभागाने कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रायगड, पुणे, रत्नागिरी, सातारा, ठाणे, मुंबई, पालघर या जिल्ह्यात मुसळधार पाऊस कोसळणार असल्याचा अंदाज व्यक्त केला आहे. यातील कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांना रेड अलर्ट व रायगड, पुणे, रत्नागिरी आणि सातारा या जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. तसेच सोलापूरसह उर्वरित महाराष्ट्रासाठी येलो अलर्ट जारी करण्यात आला असून या जिल्ह्यात मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे.